नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत चार ते सहा महिन्याच्या बाळासाठी कुंची. त्यासाठी आपल्याला लागणारं जे कापड आहे ना ते ऐंशी सेंटीमीटर लागणार आहे. तर ऐंशी सेंटीमीटरमध्ये एक कुंची पण तयार होते आहे आणि एक चार ते सहा महिन्याच्या बाळासाठी साधंवालं टोपरं पण तयार होतं आहे. ह्या कुंचीला ना मी वरच्या साईडला बॉर्डर लावलेली आहे, तुम्ही मानेच्या इथे पण बॉर्डर लावू शकता. तर हे बघा, हे मी ऐंशी सेंटीमीटर कापड आणलेलं आहे आणि एक मीटर अस्तर आणलेलं आहे. तुम्ही ऐंशी सेंटीमीटरच अस्तर पण आणू शकता. तर ही जुनी कुंची होती, त्या सेम म्हणजे ज्यांनी मला दिली त्यांचीच होती ही. तर इथे उंची त्यांची दहा इंच आहे, मी अकरा इंच घेणार आहे. आणि हा जो घेर आहे ना हा तीस इंचाचा घेर आहे. ऐंशी सेंटीमीटरमध्ये एवढं तीस इंच नाही बसत आहे, अठ्ठावीस ते एकोणतीस इंचच बसतं. मग जेवढं बसेल तेवढं आपण घेऊया. आणि जर तुम्हाला जास्त घेर हवा असेल ना तर तुम्ही एक मीटर कापड घ्या, म्हणजे तुम्हाला जास्त घेर मिळेल. आता हे जे खणाचं कापड आहे ना त्याच्यावर मी अस्तर ठेवलं आणि आता मार्किंग करून घेते. इथे उंची मी घेते आहे अकरा इंच आणि आपली घेर असणार आहे ऐंशी सेंटीमीटर. सरळ लाईन मारून घेऊया आणि कटिंग करून टाकूया हा पार्ट इथे, म्हणजे अस्तर आणि मेन कपडा एकसाथ कटिंग होऊन जाईल. आता काय करायचं आहे, अस्तरावर जे खणाचं कापड आहे ना ते उलटं ठेवूया. परत एकदा इथे मी मोजून दाखवते आहे. हे एकोणतीस इंच आहे आणि उंचीला असणार आहे अकरा इंच. उंची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता इथे मी काय केलं, हे खणाचं कापड उलटं ठेवलेलं आहे आणि तिन्ही बाजूने आपण ही शिलाई मारून घेऊया, म्हणजे परत वेगळी साईडने दुमडपट्टी मारायची गरज नाही. हे एकदाच होऊन जाईल, फिनिशिंग होऊन जाईल. आता इथे आपल्या तिन्ही पा बाजू शिवून झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, कोने जे येतात आहेत ना तिथे नॉचेस पाडून घ्यायचे आणि मध्ये मध्ये पण नॉचेस पाडायचे. का असतं, ही जी क कडेची जी बाजू असते ना तिथे जर तुम्ही कट नाही ना केलं तर ते खेचल्यासारखं दिसतं म्हणून. आता आपण उलटं करून घेतलं ते कापड आणि कडेने प्रेस स्टिच मारून घेते आहे, दाब टीप, म्हणजे ते कापड व्यवस्थित बसेल फिक्स. असं चारही बाजूने आपण शिवून घेऊया, म्हणजे हा आपला खालचा फ्लॅप तयार होऊन जाईल. चौथ्या बाजूला आपण हे शिवून घेऊया. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपण आता ह्याला ना अर्धा अर्धा इंचाच्या अशा प्लीट्स टाकून घ्यायच्यात. कडेला एक ते दीड इंच मोकळं सोडून द्या तुम्ही आणि मग अर्धा अर्धा इंचाच्या प्लीट्स टाकायच्या. ते काय सोडायचं, कधी कधी काय होतं कमी होतं, कधी जास्त होतं कापड. आपण जेव्हा आपल्या टोपऱ्याला बा लावणार ना मग एखादी प्लीट टाकायची, ॲड करून टाकायची लगेच पटकन.
म्हणून मी एक दीड इंच कडेला मोकळं सोडलेलं आहे. आता आपल्याला वरची कॅप करायला घ्यायची आहे. तर इथे मी सात बाय सातचं कापड घेते, म्हणजे उघडून हा चौदा होणार आहे. फोल्डवर सात बाय सातचं कापड घेतलेलं आहे. तसंच सेम मेन खणाचं कापड पण कटिंग करून घेतलं. आता काय करायचं आहे, खणाच्या कपड्याला ना मला मध्ये डिझाईन करायची आहे ही त्याची बॉर्डरची. तर ती मी ही मध्ये बरोबर मधोमध तुम्ही जॉईन करून घ्या ती बॉर्डर. हलू नये म्हणून आपण इथे बॉलपेन लावून घेऊया आणि ही बॉर्डर आता इथे जॉईन करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर ही सेम बॉर्डर तुम्ही खाली पण लावू शकता मानेच्या साईडला, पण मला आणखीन एक टोपरं त्या ऐंशी सेंटीमीटरच्या कपड्यात बनवायचं होतं ना, म्हणून मी वरती डोक्याच्या बाजूलाच लावली आणि त्या आधीच्या कुंचीला पण तशीच होती, तेही सुंदर दिसतं. आणि त्याच्यानंतर ना मग त्याच ठिकाणी वरती ना असे छोटेसे गोंडे पण लावतात. तर हे बघा इथे आपलं हे वरती बॉर्डर लावून झाले. आता काय करायचं, सुलटवर आपला हा अस्तर ठेवून द्यायचं आणि शिवून घेऊया. एक बाजू एक बाजू शिवून घ्यायची आपल्याला. ही साईड आपली पुढच्या बाजूला येणार आहे, चेहऱ्याच्या साईडला येणार आहे. आणि ह्याच्यावर परत प्रेस स्टिच मारून घेऊया आणि ही एक साईड आपली फिनिशिंग होऊन जाईल. आता ह्या उरलेल्या तीन ज्या बाजू आहेत ना त्यांचं काय करायचं आहे, तर ही जी मध्ये मध्ये जी आपण बॉर्डर लावली आहे ती तर वरती डोक्यावरच येणार आहे. पहिले आधी सगळ्या बाकीचे जे ओपन बाजू आहेत ते आपण शिलाई मारून फिक्स करून टाकूया, म्हणजे एकमेकांना फिक्स करूया अस्तराला मेन कपडा. एक्स्ट्राचं जे काही कापड असेल ते कटिंग करून टाकायचं इथे. आता काय करायचं आहे, इथे आपली एक बाजू ओपन आहे ना, ही बॅक साईडला येणार आहे. तिथे डबल टिप मारून ना त्याला ओव्हरलॉक पण करून घ्यायचं. का ओव्हरलॉक करायचं आहे, कारण ना हे खणाच्या कपड्याचे ना धागे फार निघतात, म्हणून ओव्हरलॉक करून घ्यायचं, म्हणजे ड्युरेबिलिटी वाढते त्या गोष्टीची. आणि इथे काय झालेलं आहे, मी फ्लॅप लावताना असं थोडंसं माझं स्किप झालं, तर काही नाही, फक्त खाली मी तो फ्लॅप लावून जॉईन करून घेतला आणि त्याला ओव्हरलॉक करून घेतलेला आहे. टोपीला आपल्या खाली फक्त फ्लॅप जॉईन करून घेतला, जो आपण पहिले बनवला होता ना प्लीट्सवाला तो. आणि मानेच्या इथे ना दोन एक छोट्याशा प्लीट्स टाकून द्यायच्या, म्हणजे कसं फिटिंगला छान व्यवस्थित बसतो. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, एक पट्ट्या लावून घ्यायच्या आहे जिथे आपण रश्शी बांधणार ना ती. तर ह्या पंधरा ते पंधरा इंचाच्या दोन पट्ट्या तयार करून घ्यायच्या, बारा ते पंधरा इंचाच्या जो दोन पट्ट्या आपण ह्या तयार करून घेऊया. आणि त्यांना ना खडेला अशी खणाच्याच कपड्याची किंवा बॉर्डरची लटकन पण तुम्ही लावू शकता.
तर इथेही आपली संपूर्ण कुंची तयार झालेली आहे. तर मध्ये मध्ये मी ते कापड कसलं घेते आहे शिवायला, त्याच्याने काय होतं आपल्या सुईचा धागा नाही तुटत, म्हणून ते मी कापड घेते आहे. आता इथे काय करायचे बघा, ती जी पट्टी आहे ना ती फोल्ड मारून अशी एक छोटीशी फोल्ड आतमध्ये दुमडपट्टी मारायची तिला आणि जॉईन करायची. म्हणजे काय होतं ते धागे दिसत नाहीत तिचे बाहेर निघालेले आणि खराबही दिसत नाही, आतूनही ते फिनिश वाटतं प्रोडक्ट चांगलं. आता इथे बघ त्याला ओव्हरलॉक केलं आहे, त्याच्यामुळे ते किती छान वाटते आतली बाजूने पण पाहायला. काही लोकं खाली फ्लॅपला हे लावत नाहीत अस्तर, पण मी लावलेलं आहे. म्हणजे कसं धागा बिगा अडकत नाही, नाहीतर खणाचा धागा खूप अडकतो फार. तर हे पहा इथे आपली संपूर्ण कुंची तयार झालेली आहे. मी कशी कुंची तयार केलेली आहे मला नक्की कमेंट करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता इथे मी काय करते आहे, त्याला लटकन लावून घेते. तुम्हाला आवडलं तर तुम्ही त्या काठाचे लावा किंवा त्या गुलाबीवाल्या कपड्याचे लावलेत ना तरी चालेल, तरी तेही छान दिसतात. असे आपण दोन्ही लटकन लावून घेऊया आणि इथे संपूर्ण आपली कुंची तयार झालेली आहे. मस्त वाटतंय ते वरती जी काठ लावले ना तर खूपच छान वाटतंय. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.